नमस्कार मित्रांनो, आधी रिहाना आता जस्टिन बीबर भारतात चालू काय आहेत हे आपण बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मुकेश अंबानी मुलाच्या लग्नात जस्टिन बीबरला 83 कोटी तर बादशाला किती पैसे देणार आणि काय आहे बातमी हे आपण सविस्तर जाणून घेऊया. मुलगा अनंत अंबानी याच्या लग्नासाठी पाण्यासारखा पैसा खर्च करत आहेत. अंबानी कुटुंब हॉलिवूड स्टार परफॉर्मन्सला रंगणार कार्यक्रम जस्टिन बीबरसाठी 83 कोटी तर बादशासाठी किती पैसे मोजणार आहेत हे बघूया. भारतातील नामवंत उद्योगपती आणि आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असलेले मुकेश अंबानी आणि त्यांचं कुटुंब कायम कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असतात. आता देखील एका मोठ्या कारणामुळे अंबानी कुटुंब चर्चेत आहे. 12 जुलै रोजी मुकेश अंबानी यांचा लहान मुलाचा अनंत अंबानी राधिका मर्चंट यांचं लग्न होणार आहे. अनंत राधिका यांच्या लग्नापूर्वीची विधींना देखील सुरुवात झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हॉलिवूड गायक जस्टिन बीबर संगीत सोहळ्यात गाणार आहेत. रिपोर्टनुसार लग्नात परफॉर्मन्स करण्यासाठी जस्टिन बीबर याने तब्बल 10 मिलियन डॉलर म्हणजे 83 कोटी रुपये मानधन घेतलं आहे. सांगायचं झालं तर अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या प्रीवेडिंग सेलिब्रेशनसाठी हॉलिवूड सिंगर रिहाना हिला बोलवण्यात आलं होतं, ज्यासाठी मुकेश अंबानी यांनी तिला 74 कोटी रुपये दिले होते. तेव्हा रिहाना हिचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. आता सर्वत्र भारतात दाखल झालेला जस्टिन बीबर याची चर्चा रंगली आहे. जस्टिन बीबर यांच्या चाहत्यांची संख्या भारतात देखील फार मोठी आहे. जस्टिन बीबर यांच्या संपत्तीबद्दल सांगायचं झालं तर वयाच्या 20व्या वर्षापासून जस्टिन बीबरचे यांनी 4000 कोटी रुपयाची संपत्ती कमवली होती. जस्टिन बीबर कॉन्सर्टच्या माध्यमातून वर्षाला जवळपास 500 कोटी रुपयांची कमाई करतो. जस्टिन बीबर यांच्या कमाईचं मुख्य माध्यम कॉन्सर्ट्स आहे. जस्टिन बीबर यांच्या एका कॉन्सर्टची फी 20 कोटी रुपये आहे. आता सर्वांचं लक्ष अनंत अंबानी यांच्या लग्नात होणाऱ्या जस्टिन बीबर याच्या कॉन्सर्टकडे आहे. यानंतर बादशाह देखील करणार परफॉर्मन्स, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. ॲटलिन हाऊसमध्ये होणाऱ्या संगीत सोहळ्यात बॉलिवूडचा प्रसिद्ध गायक आणि रॅपर बादशाह देखील गाणार आहेत. रिपोर्टनुसार बादशाह एका गाण्यासाठी 20 लाख रुपये मानधन घेतो. त्यामुळे मुकेश अंबानी बादशाहला संगीत सोहळ्यात गाण्यासाठी किती मानधन देणार अद्याप समोर आलेलं नाहीत. बादशाह यांच्या पसंतीबद्दल सांगायचं झालं तर रॅपरकडे 30 कोटी रुपयांची संपत्ती आहे. रिपोर्टनुसार प्रत्येक वर्षी बादशाहच्या संपत्तीत 1 मिलियन वाढ होते. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नाची चर्चा सुरू आहे. सोशल मीडियावर दोघांचे अनेक फोटो आणि व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे. आता लग्नात कोण कोण उपस्थितीत राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.